नमस्कार. Learn with fun या जळगाव डाएट आयोजित उपक्रमांतर्गत आतापर्यंत दोन व्हिडिओंमध्ये एकूण 40 वाक्य आपण ऐकली आहेत. आज आपण ऐकणार आहोत पुढची 17 वाक्य. यामध्ये विद्यार्थ्यांना द्यायच्या काही सूचना आहेत. या सूचना इंग्रजीमधून कशा द्यायच्या आहेत ते आज आपण आमच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ऐकूया.
Good morning, everybody.
Okay, ready?
Yes, we are ready.
मी मराठीत सांगते, तुम्ही इंग्लिशमध्ये वाक्य सांगा. मोठ्याने वाचा.
Read aloud.
काळजीपूर्वक वाचा.
Read carefully.
माझ्यानंतर वाचा.
Read after me.
शांतपणे वाचा.
Read silently.
आता वाचू नका.
Don't read it now.
माझे म्हणा.
Repeat after me.
पूजानंतर पुन्हा करा.
Repeat after Pooja.
माझ्या मागोमाग कविता म्हणा.
Sing the rhyme after me.
ते मोजा.
Count it.
गोट्या मोजा.
Count the marbles.
उतारा.
Read the passage.
हे घरी पूर्ण करा.
Complete it at home.
हे तुमच्या पालकांना सांगा.
Tell this to your parents.
हे तुमच्या मित्राला सांगा.
Tell this to your friends.
जरा मोठ्याने बोला.
Speak little louder.
त्याची कॉपी करा.
Copy it.
बिंदू जोडा.
Join the dots.
Very good. आता मी हेच तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगते, तुम्ही मला मराठीत सांगायचं. Okay, read aloud.
मोठ्याने वाचा.
Very good. Read carefully.
काळजीपूर्वक वाचा.
Read after me.
माझ्या नंतर वाचा.
Read silently.
शांतपणे वाचा.
Don't read it now.
आता वाचू नका.
Repeat after me.
माझ्या मागोमाग म्हणा.
Repeat after Pooja.
पूजा नंतर पुन्हा करा.
Sing the rhyme after me.
माझ्या मागोमाग कविता म्हणा.
Sing the rhyme after me.
माझ्या मागोमाग कविता म्हणा.
Count it.
ते मोजा.
Count the marbles.
गोट्या मोजा.
Read the passage.
उतारा वाचा.
Complete it at home.
हे घरी पूर्ण करा.
Tell this to your parents.
हे तुमच्या पालकांना सांगा.
Tell this to your friend.
हे तुमच्या मित्राला सांगा.
Speak little louder.
हे जरा मोठ्याने बोला.
Speak little louder.
जरा मोठ्याने बोला.
Copy it.
त्याची कॉपी करा.
Copy it.
त्याची कॉपी करा.
Join the dot.
बिंदू जोडा.
Very good.
Thank you. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.
मस्त, छान.